पन्हाळगडावर सोमेश्वर महादेवाला चाफ्यांचा अभिषेक, ऐतिहासिक घटनेला उजाळा. पन्हाळा महाशिवरात्री निमित्त पन्हाळगडावरील ऐतिहासिक सोमेश्वर महादेवाला चाफ्यांचा अभिषेक करण्यात आला. सावली केअर सेंटरच्या सावली सोशल सर्कलने हा उपक्रम आयोजित केला होता. जिल्हा अधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते हा अभिषेक करण्यात आला.
या उपक्रमाद्वारे सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर रोजी कोंडाजी फर्जंद यांनी पन्हाळगड जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी गुढीपाडव्याला सोमेश्वर महादेवाला सव्वा लाख चाफ्यांनी अभिषेक केल्याच्या ऐतिहासिक घटनेला उजाळा देण्यात आला. सावली सोशल सर्कलने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तीनशे एक्कावन्नव्या वर्षाचे औचित्य साधून शिवचाफा महोत्सव सुरू केला आहे. या महोत्सवाअंतर्गत दरवर्षी गुढीपाडव्याला सोमेश्वर महादेव मंदिरात चाफ्यांच्या फुलांनी अभिषेक होणार आहे. यावेळी पन्हाळा प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे जाधव, मुख्य अधिकारी चेतनकुमार माळी, सावली सोशल सर्कलचे प्रकाश मेहता, मनीष देसाई, रविदर्शन कुलकर्णी, चंद्रशेखर फडणीस, सुरेश खांडेकर, मंदाकिनी साखरे, संतोष पंडित आणि मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. सावली केअर सेंटर गेल्या वीस वर्षापासून रुग्णांच्या सेवेत कार्यरत आहे. या उपक्रमाचा उद्देश युवा वर्गाला पर्यावरण आणि सामाजिक आरोग्याच्या माध्यमातून विधायक दिशा देणे हा आहे. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.